तलाठी भरती परीक्षा पुन्हा एकदा वादाच्या भोऱ्यात सापडली आहे जुन्या परीक्षेत नापास झालेले काही उमेदवार आताच्या परीक्षेत दोनशेहून अधिक गुणांनी उत्तीर्ण झाल्याचा आरोप स्पर्धा परीक्षा समन्वय समितीनं केला आहे तसंच काही उमेदवारांवर गुन्हे दाखल आहेत असे उमेदवारही परीक्षेत पास झाल्याचा आरोपही स्पर्धा परीक्षा समन्वय समितीनं केला आहे त्यामुळे तलाठी भरती पुन्हा एकदा वादात सापडली आहे जुन्या परीक्षेत नापास झालेले उमेदवार उत्तम गुणांनी दुसऱ्या परीक्षेत पास झाल्याचा आरोप यात करण्यात आलाय काही उमेदवारांवर गुन्हे देखील दाखल आहेत ते सुद्धा या परीक्षेत उत्तीर्ण झाल्याचा परीक्षेमध्ये टी सी एसच्या कर्मचाऱ्यांचे नातेवाईक महसूल विभागांचे नातेवाईक शिवाय ज्यांनी ज्यांनी पंचवीस लाख भरले आहेत असे नव्याण्णव टक्के जागा विकलेल्या आहेत आणि जे महाराष्ट्रातील विद्यार्थी आता निवडले जाते तलकणीमध्ये त्या सर्वांची कसून चौकशी करावी या चौकशीमध्ये भी आम्हाला शंभर टक्के गॅरंटी की जे विद्यार्थ्यांनी निवडले त्यांचे सीसीटीव्ही फुटेज यांना मिळणार नाहीत त्यांची एवढीच मागणी की ही परीक्षा रद्द करून सर्व परीक्षा या एमपीएससी मार्फतच घेण्यात यावी आणि तलाट्याची परीक्षा ही तात्काळ एमपीएससी मार्फत घेण्यात यावी तर आरोप करणाऱ्यांनी पुरावे दिले तर चौकशी करू असं वक्तव्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय त्यांच्या वक्तव्यावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी टीका केली आहे असं एक विजय वडेट्टीवारांनी कुठलाही पुरावा दिला तर निश्चित आम्ही चौकशी करू नुसत्या स्टेटमेंट्सनी चौकशी करता येत नाही आज इतक्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये आम्ही परीक्षा घेतल्या ट्रान्सपरंट पद्धतीने आम्ही या ठिकाणी पूर्णपणे सगळ्या परीक्षा कंडक्ट केल्या आहेत पण कुठल्याही परीक्षेत कोणीही जर पुरावा दिला तर ती परीक्षाही रद्द केली जाईल आणि त्याच्यावर कारवाई देखील केली जाईल त्यामुळे त्यांनी पुरावे द्यावे बघा देवेंद्र फडणवीस यांनी एकदा जो एव्हिडन्स ॲक्ट आहे तो वाचावा पुराव्याची व्याख्या त्यांनी नवीन काय बनवली काय देशाचं संविधान बदललं आहे का, का, दे बदल का। आणि पुरावा म्हणजे काय सत्य हा पुरावा असू शकत नाही का जर संघ परिवाराला सत्य, पुराव। सत्य थी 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 हा पुरावा वाटत नसेल तर त्यांनी ठिकठिकाणी नवीन कब्रस्थानं खोलावीत आणि तिथे सत्य पुरावं हे आम्ही सत्य मानत नाही ते इतके निर्लज्ज लोक आहेत सरकारचे की पुरावे मागत आहेत अशा गोष्टीमध्ये त्यांना काय पुरावे हवे आहेत उद्या म्हणतील महाराष्ट्र निर्माण झाला हा पुरावा द्या तुम्ही मराठी आहात हा पुरावा द्या अका महाराष्ट्र लुटला जातो आहे गुजरातला जातो आहे पुरावा द्या आणि डोळ्यासमोर तुमचा लुटला जातो आहे तुमच्या डोळ्यात का खाता झाल्यात डोळ्याच्या एबीपी मासा उघडा डोळे बघा नीट